Dhule जिल्ह्यात यंदा साडेचार लाख हेक्टरवर खरीपाचा पेरा झालाय. त्यापैकी साडेतीन लाख हेक्टरवर कापसाचं पीक आहे. पण कापसाचं हे पीक सध्या अखेरच्या घटका मोजण्याच्या स्थितीत आहे. यंदा दोन जून आणि सतरा ऑगस्ट हे दोनच दिवस मुसळधार पावसानं जिल्ह्यात हजेरी लावली, पण त्यानंतर पाऊस गायब झाल्यानं खरीप पिकं सुकू लागली.
यावर्षी आम्ही खतं लावली, फवारणी सर्व केलेले आहे, पण ते पाऊसच पडला नाही. एक पाऊस तर काय एक जूनला पाऊस पडला आणि एका सतरा तारखेला पाऊस पडला, त्याच्यानंतर मध्ये पाऊसच पडला नाही. त्यामुळे शेतकरी इतके हवालदिल झालेला आहे. मागच्या वर्षी आम्ही दरवर्षी शे कपाशी लावतो, मागच्या वर्षी बोंडअळीने खाल्ली, यावर्षी पावसामुळे काहीच उत्पन्न नाही. किती आता कुठून पैसे आणायचे, मजुरी किती गेली किंवा फवारणी गेली, खतं गेली आणि उत्पन्न काहीच नाही, झिरो उत्पन्न आहे.
आत्माराम माळींकडे सात एकरांवरील कापूस पीक सुकू लागल्यानं त्यांना आता काय करावं हा प्रश्न पडलाय. गेल्या पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त काळ पावसानं दडी मारल्यानं कापसाच्या ना कैऱ्या भरल्यात ना वाढ झालीय. आता उभं पीक करपू लागल्यानं यंदाचा हंगाम वाया गेल्याचं स्पष्ट झालंय. जो कापूस पाच फूट उंच व्हायला हवा होता तो अवघ्या दोन ते अडीच फुटांवर थांबलाय.
दरवर्षी कपाशीची हाईट कमरेपासून तर गळ्यापर्यंत राहते. एक एक कपाशीला चाळीस पन्नास बोंड राहतात. यावर्षी या कपाशीला चार चार पाच पाच बोंड आहेत आणि यावर्षी वाटलं होतं भाव मिळेल असं, पण ती कपाशी वाढलीच नाही, तिला काय बोंडच लागले नाही एवढे, तर काय भाव येऊन बी काय किती मालच निघणार नाही, तर तो भाव काय उपयोगाचा आम्हाला. त्यामुळे काय करावं हे तर फार आता समजत नाही.
बैलपोळा सण रिकामा गेल्यानंतर आता किमान गणपती बाप्पा पाऊस घेऊन येतील अशी आस शेतकऱ्यांना लागली होती. मात्र पावसानं संपूर्ण जिल्ह्याकडेच पाठ फिरवल्यानं कापसाबरोबर भुईमूग, मूग, उडीद आणि मक्यासारखी सगळी पिकं आता वाया गेली आहेत.
आमच्याकडे ना पाऊसच पडला नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. शेंगा पेरल्या होत्या, कपाशी लावली का एक एक दोन दोन बोंड सुद्धा लागले नाही कपाशीला. हे शेंगा बघा, हे शेंगांना काय लागलं, एक दोन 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 तीन तीन घंट्या लागल्या, दुसरं काय लागलंय. पाऊस संपायला आला तर तरी पाऊस आला नाही. दोन एक जास्तीत जास्त फक्त एक दोनच पाऊस पडले आमच्याकडे मोठमोठे. कपाशी लावली, शेंगा लावल्या, हे बाकी मूंग पेरले होते, मूंग मुंगामध्ये काही एक एक दोन दोन शेंगा लागल्या, बस सर्व जळून गेलं.
धुळे जिल्ह्यात अद्याप सरासरी इतकाही पाऊस नसल्यानं खरीप पुरता जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. अशा परिस्थितीत यंदा कोरड्या दुष्काळाचं ढग मात्र डोक्यावर आरूढ झाल्याचं स्पष्ट दिसतंय. Deepak Borse, news eighteen Lokmat, Dhule.